हॅलो, गुड मॉर्निंग, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सकाळचे सात वाजलेले आहेत. मी आले आहे आधीला स्कूलमध्ये सोडण्यासाठी आणि हलका हलका पाऊस येत आहे. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. परत येत असताना सगळ्या मार्केटमध्ये घटस्थापनेसाठी ज्या वस्तू लागतात, जे साहित्य लागतं ते सगळं दिसत होतं आणि जे काही साहित्य लागतं ते सगळं मी घेऊन आले. त्यांच्याकडे सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या अवेलेबल होत्या. हे जे घट लागतो मांडण्यासाठी तो, ते नारळ वगैरे सगळं काही इथे अवेलेबल होतं. तर एकाच दुकानातून सगळ्या वस्तू मला भेटल्या. हे पहा, हे धान्य आहेत. सात प्रकारचे धान्य आपण घटाखाली टाकतो, ते उगवून येतात. तर याच्यामध्ये मूग, गहू, ज्वारी, अजून पण बरंच काय होतं. तर मी घरी आलेली आहे आणि हे बघा, हे सगळं सामान मी आणलेलं आहे. तर केळीचं पान, विड्याची पानं, नारळ, त्यानंतर हा घट आणि त्याच्यातच जे धान्य आणले ते ठेवलं. वेगळे पण सेपरेट गहू आणि ज्वारी मी आणलं होतं. त्याच्यानंतर आंब्याची पानं, ही माती लागते जी घटासाठी ती पन्नास रुपयाला एक पॅकेट होतं. आणि फुलं, आंब्याची पानं आणि टोपली आणली मी एक घट बसवण्यासाठी. तिथेच मला कमळाचं फूल देखील भेटलं आणि पांढऱ्या रंगाचंच होतं. आज पांढरा रंग आहे तर मग ते देखील आणलं. नंतर गहू जे मी तुम्हाला सांगितले एक्स्ट्रा गहू आणले थोडेसे आणि बाकी हे जे घरातलं साहित्य आहे ते मी घेऊन सगळं घट बसवायला सुरुवात केलेली आहे. तर इथे बघा, एक चौरंगावरती लाल कपडा अंथरून घेतलेला आहे आणि कुठलीही पूजा करताना आपण आधी दिवा लावून घ्यायचा. अग्नीच्या साक्षीने आपण पूजा करायची आहे, पूजेची सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर विड्याच्या पानावरती गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. हळदी कुंकू लावून त्यांना फूल वगैरे अर्पण केलेलं आहे. आता इथे बघा, एक ताट मी खाली ठेवलं आणि त्याच्यामध्ये टोपलं असं हलत होतं, त्याच्यामुळे आणखीन एक प्लेट ठेवली, त्याच्यात तांदूळ टाकले थोडेसे आणि त्यावर मग हे टोपलं ठेवलं, त्याच्यात केळीचं पान टाकलं. तर जास्त करून हे मूग वगैरे उगवून येत नाही म्हणून एक्स्ट्राचे मी गहू आणि ज्वारी त्याच्यात टाकले होते. तर आता हा जो घट आहे त्याला कुंकवाने स्वस्तिक काढून घेतलेला आहे. त्यानंतर हळदी कुंकवाची पाच बोटं जी असतात ती देखील लावून घेतलेली आहे. तर हा पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता बघा, याला जो मौली धागा येतो जो आपल्या पूजेसाठी वगैरे हातात बांधला होता तो मी सत्यनारायणच्या पूजेसाठी आणला होता, तर तो माझ्याकडे शिल्लक होता, तोच मी इथे बांधलेला आहे. त्यानंतर या घटामध्ये पाणी टाकायचं आहे. एक फूल, एक सुपारी, एक रुपयाचा शिक्का, हळदी कुंकू असं सगळं आपण याच्यात टाकायचं आहे. आणि जी काही विड्याची पानं आणली आहेत ती देखील याच्यात मांडायची आहे. पाच पानं मी इथे घेतलेली आहेत विड्याची. आता जो नारळ आपण आणला आहे त्याच्यावरती हळदी कुंकवाने मळवट भरायचा आहे. तर हळद आणि चंदन मी एकत्र करून घेतलं आहे. थोडंसं त्याच्यात पाणी घालून याने देवीचा मळवट भरायचा आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण मळवट भरतो खूपच सुंदर दिसतं. तुम्ही बघू शकता एकदम देवीचं छान रूप असं समोर असल्यासारखं वाटतं. आता हा जो नारळ आहे तो आपण घटामध्ये मांडायचा आहे. आता बघा अशा प्रकारे हे दिसते. मी घरीच ही फुलांची वेणी छोटीशी बनवली होती देवीसाठी आणि नथ वगैरे माझ्याकडे होती तर ती देखील लावलेली आहे. आता घट मांडून झाला आहे. त्यानंतर नऊ पानांची, नऊ विड्याच्या पानांची माळ आपण पहिल्या दिवशी लावायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी आपण एक अष्टदल कमल तांदळाने काढायचा आहे. अष्टदल कमल जे देवीला अत्यंत प्रिय आहे तर तेच इथे काढायचं आहे. बघा अशा प्रकारे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलं की अखंड दिवा कसा प्रज्वलित करायचा, त्यात डिटेलमध्ये मी हे अष्टदल कमल वगैरे सगळं दाखवलेलं आहे. आता देवीसमोर पानाचा विडा ठेवायचा आहे, त्याच्यावरती खोबरं, हळकुंड, सुपारी, लवंग आणि अक्रोड ठेवलेलं आहे. कमळाचं फूल देखील अर्पण केलेलं आहे. आणि इथे बघा सव्वा हात लांब अशी वात करून अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो अष्टदल कमल जे आपण काढलेला आहे त्याच्यावरती ठेवायचा आहे. त्याला देखील हळदी कुंकू अर्पण करून, फुलं वगैरे अर्पण करून आपण नमस्कार करायचा आहे. त्यानंतर नैवेद्य म्हणून दूध साखर मी इथे ठेवलेली आहे देवीला. आणि आता आपली घटस्थापना करून झालेली आहे. आता धूप दीप दाखवून आपण आरती करूया. यावेळेस नवरात्रीची जी आरती आहे ती म्हटली जाते अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. तुम्हाला कुठेही गुगलवरती वगैरे ही आरती मिळून जाईल, तर तीच आम्ही इथे म्हणत आहोत. तर बघा हे सगळं का करायचं, घटस्थापना का करायची किंवा त्याच्यामध्ये जे धान्य टाकले जातात ते का टाकायचे, तर आपल्या घरातही धनधान्याची भरभराट राहावी, सुख समृद्धी राहावी, माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये स्थायी निवास राहावा, या सगळ्यासाठी आपण हे करायचं आहे. तर बऱ्याच घरांमध्ये केलं जातं, पण नसेल करत तर तुम्ही देखील नक्की करा. आणि असं वाटत आहे की साक्षात देवीच आपल्या घरामध्ये विराजमान झालेली आहे.
तर अशा प्रकारे घटस्थापना झालेली आहे. देवीच्या आशीर्वादाने तुमच्याही जीवनात सुख, समृद्धी, समाधान, वैभव, ऐश्वर सर्व काही यावं हीच देवीचरणी प्रार्थना. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.